हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. याच्या आधी मी तुम्हाला ही शेवलं आहेत त्याची भाजी कशी करायची ते दाखवलेले आहेत. आता मी तुम्हाला हे शेवळं जे आहेत ते आपल्याला सुकून ते वर्षभर कसे साचून ठेवायचे आहेत, घरामध्ये स्टोरेज करायचे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला ही शेवलं आहेत त्याला आपण असे कट करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जे असे गर आहेत, जे कणीस म्हणतात त्याला, ते आपण काढून असे साईडला ठेवणार आहोत. एक एक करून सगळे काढून घेणार आहोत. म्हणजे सर्वांचे आपल्याला असं कट करून काढायचे आहेत. हे जर आपण असे सुकून ठेवले ना, त्याला थोडे आपण शिजून घ्यायचे आणि मग ते सुकून ठेवायचे. ते आपण किती वर्षभर 6 महिने कसेही साचून जमा करून भाजीसाठी आपण ठेवू शकतो आणि याची भाजी खूप सुंदर लागते. हे सुकून ठेवल्यानंतर तुम्ही त्याची सुकी भाजी करू शकता, पातळ करू शकता, रस्सा करू शकता, रस्सा भाजी करू शकता किंवा त्याच्यामध्ये सुका जवळा टाकून किंवा मग अंडा असं टाकून अंड्याची भुर्जीसारखं असं करून त्यात टाकून तेही खूप सुंदर भाजी होते, छान टेस्टी भाजी होते. तुम्हाला मी अशा पद्धतीने सगळे काढून दाखवते. हे बघा, मी सर्व कणीस काढून घेतलेले ते असे येतात काकडचे, ते मी असे कट करून घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून घेते मी. इथे मी स्वच्छ धुवून एका पातेलीमध्ये ते काकडची फळं घेतलेली आहेत आणि कणीस शेवला जे आहे त्याचे कणीस घेऊन मी झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घेणार आहे. हे बघा, 10 मिनटं झालेली आहेत, मी शिजवून घेतलेले आहेत. गॅस बंद करते आणि ते मी बाहेर शेवला काढून घेते. इथे माझ्याकडे एक छोटा सूप आहे, त्याच्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला काय करायचे आहेत, हे जे आहेत त्याला आपण असं थोडं चिरून घ्यायचे आहेत. हे गरम आहेत, थांबा मी थोडं गार करून दाखवते. हे मी थंड करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहेत शेवला ते आपल्याला असं हे करून चिरून घ्यायचे आहेत आणि असे रुंद करून ठेवायचे ताटामध्ये. हे असं केल्यामुळे काय होतं, हे पटकन सुकले जातात. हे सर्व आपल्याला असं तोडून तोडून ते असे रुंद करून ठेवायचे आहेत. इथे सर्व मी असे तोडून ताटामध्ये आणि सुपामध्ये दोन्ही ह्याच्यामध्ये मी करून घेतलेले आहेत. आता हे मी सुकून घेणार आहे. हे फॅन खाली पण सुकतील, पण आता बाहेर थोडं थोडं पाऊस आहे, पण दुपारी 12:30-1 मध्ये ऊन पडतो, तर त्याच्यामध्ये मी ह्याला सुकून घेणार आहे. हे हलक्या कोवळ्या उन्हामध्ये सुद्धा सुकून जातात, कारण ते पातळ आहे भाजी अशी आणि आपण त्याला चिरून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पटकन सुकणार आहेत. आता मी सुकून झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे ते कसं होतात ते.
हे बघा, पूर्ण शेवला आपली सुकलेली आहेत. हे 4 दिवस मी दिवसा बाहेरचे थोडं थोडं कोवळं ऊन यायचं ना ते गॅलरीमध्ये मी ठेवले आणि बाकी रात्रभर किंवा मग असं बाकीचा पाऊस जर असेल तर मी फॅन खाली ठेवलेले. बघा मस्त सुकलेले आहेत. तर आपल्याला काय करायचे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. असे सगळे छोटे तुकडे करून आपल्याला एका बरणीमध्ये भरून ठेवायचे. मी दाखवते सर्व तुकडे करून. इथे बघा मी सर्व तोडून घेतलेले आहेत. हे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून आपण ठेवायचे. हे तुम्ही वर्षभर सुद्धा ठेवले ना तरी राहणार आहेत. चांगले असं कडक उन्हात वाळवायची गरज नाही आहे. अशा हलक्याशा फॅन खाली सुद्धा ठेवलेत ना तरीसुद्धा ते छान सुकून जातात. आणि तुमचे असेही जर खूपच जोरदार पाऊस कंटिन्यू चालू आहे काही दिवस आणि ते सुकले जात नाही तर काय करायचं, असं हलक्यात एक ताटामध्ये घ्यायचं किंवा असं सूप असेल त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. माझ्याकडे खूप छोटं सूप मी आणलेलं आहे, मला आवडतात अशा गोष्टी म्हणून. तर आपले जे चपाती करून होतं ते तवा गरम असतो, त्या तव्यावरती असंच बंद केला आपण गॅस की त्याच्यावरती हे असं नेऊन ठेवायचं तरी ते खूप छान सुकलं जातं ते गरम वाफेवरती. तर आता हे मी काय करणार आहे, एका काचेच्या बरणीमध्ये असं भरून घेणार आहे आणि हे मी ठेवून देणार आहे. ह्याची भाजी तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही करू शकताय, वर्षभर आपण भरून ठेवू शकतो आणि ही आपण शेवलं पाहिजे तेव्हा खाता येतात आपल्याला. हे बघा मी बरणीमध्ये भरून ठेवलेले आहेत. तर वर्षभरातून फक्त 15 दिवस ते महिनाभरच आपल्याला ह्या भाज्या मिळतात. तर त्याची पौष्टिकता आपण कसं वर्षभर साचून ठेवायचे किंवा मग वर्षभर कसं ते आपण ठेवायचे आपल्याला, त्यासाठी आपण अशा पद्धतीने शेवळं सुकून ठेवणार आहोत. कारण आपल्याला वर्षभरातून कधीही जर आठवण आली शेवळाची, त्याचीच आपल्याला चव आठवत असते, तर मग आपल्याला जेव्हा हवे तेव्हा त्या भाज्या आपल्याला करून खाता येतात. कारण सीझन गेला की भाज्या मिळत नाही आहेत, म्हणून अशा पद्धतीने सुकून ठेवा, नक्की सगळ्यांना आवडणार आहे. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.